महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचे लाडके नेते आणि लोकनेते माननीय एकनाथरावजी खडसे उर्फ nathabhau यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बोदवड तालुका भाजप अध्यक्ष विनोद भाऊ कोळी, सौ अन्नपूर्णा विनोद कोळी, सरपंच ऐनगाव, तालुका बोदवड. जनतेचा आवाज, शेतकऱ्यांचे नेते, लोकनेते माननीय एकनाथरावजी खडसे उर्फ nathabhau यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सईद बागवान, सामाजिक कार्यकर्ते, सौ मुमताज बी बागवान, नगराध्यक्षा, नगरपंचायत बोदवड.